राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. साखर उत्पादनामध्ये देशात महाराष्ट्र अव्वल, राज्यात 107 लाख टन उत्पादन, सरासरी उतारा 10.26%, जगात भारत दुसऱ्या क्रमांकावर. भारतीय पोस्ट ऑफिस ग्रामीण डाकसेवक या पदासाठी भरती सुरू आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. हा अर्ज करण्यासाठी 5 ऑगस्ट 2024 ही शेवटची तारीख आहे. 10वी उत्तीर्ण असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. रोहयो कांदा चाळ योजनेतून वैयक्तिक शेतकरी वगळले. रोजगार हमी योजनेतून कांदा चाळ उभारण्यासाठी वैयक्तिक शेतकऱ्यांना अनुदान न देण्याचा धक्कादायक निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. बोईनुसार भाव मिळत नसल्याने केळी उत्पादक अडचणीत. केळीचा लागवडीचा खर्च जादा, निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पादक हवालदिल. 48 द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची 1.5 कोटीची फसवणूक. 5 व्यापाऱ्यांकडून निफाड, चांदवड, दिंडोरीतील शेतकऱ्यांना गंडा. शेतकऱ्यांची आता दिल्लीत धडक देण्याची तयारी. पंजाबमधून 6 महिन्यांचे रेशन घेऊन निघाले. गावोगावी बैठकांमधून रणनीती. अद्रक काढण्यास सुरुवात, मजुरांची टंचाई, बाहेरगावाहून आणावे लागत आहेत मजूर, 300 रुपये द्यावा लागतोय रोजगार. अनुदानावरील सोयाबीन उगवलेच नाही, शेतकऱ्यांच्या अडचणीत आणखीन भर, दुबार पेरणीचे ओढवले संकट. पावसाने सरासरी ओलांडली, काही भागात पिकांचे नुकसान. नुकसानग्रस्त भागात सर्वेक्षणाच्या मागणीसाठी शेतकरी सरसावले. हेक्टरी 1 लाख नुकसान भरपाईची मागणी. सोयाबीन नुकसानग्रस्तांच्या भरपाईचा मुद्दा विधानसभेत आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी मांडली लक्षवेधी. शेती शिवार सिंगल फेज योजना ठरते दिवास्वप्न, लोकप्रतिनिधींनी दिलेला शब्द ठरला मृगजळ, शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होते नाराजी. उपबाजार समितीत मिरची माफिया सक्रिय, बैठकीत आश्वासन, नंतर शेतकऱ्यांविरोधी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. आता पोटॅशचे दर भिडले गगनाला, शेतकरी आर्थिक संकटात, मिश्र खतांच्या किमतीही वाढल्या 1700 रुपयांवर दर. आवक घटल्याने धान्य बाजारात शुकशुकाट, तूर, सोयाबीन दादरच्या दरात घट, नवीन मालाची प्रतीक्षा, शेतकरी शेतीत व्यस्त. सोयाबीनची आवक सुरू, भाव 3500वर, शेतकऱ्यांना भाववाढीची अपेक्षा, मात्र पदरी निराशा. सारंगखेडा परिसरात मुसळधार पाऊस, सोयाबीन, मका आदी पिके पाण्याखाली गेल्याने पंचनामे करण्याची मागणी. भाव कमी हरकत नाही, यंदाही सोयाबीनलाच पसंती, तब्बल 4 लाख हेक्टरवर पेरा, जिल्ह्यात खरीपाची पेरणी अंतिम टप्प्यात. पांढरे सोने यंदा तरी तारणार का, शेतकऱ्यांचा सवाल. जिल्ह्यात सोयाबीननंतर कापसाची सर्वाधिक लागवड, कापूस उत्पादकांमध्ये नाराजी.
दूध उत्पादकांची सर्रास लूट, शेतकऱ्यांकडून 30 रुपये प्रति लिटरने खरेदी तर ग्राहकांना 54 रुपये दराने. पीक विमा काढण्यासाठी तुंबळ गर्दी, लाडक्या बहिणीसह भाऊ धडकले केंद्रावर, अनेकांचा जीव टांगणीला. शेतकऱ्यांना मिळेना युरिया, दौंडला काही कृषी दुकानदारांकडून इतर खते माथी मारण्याचा प्रकार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.